दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
एक मोठी बातमी आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरलं आहे. पाच पोलिसांना हायकोर्टाने दोषी ठरवलं आहे. त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. बदलापुरात शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलींचे शोषण प्रकरणात अक्षय शिंदे आरोपी होता. ठाण्यातील मॅजिस्ट्रेटने बंद लिफाफ्यातून चौकशी अहवाल मुंबई उच्च न्यायालयाला सादर केला. फॉरेन्सिकच्या अहवालात बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स आढळले नाहीत असं म्हटलं आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी खटला चालणार आहे. मॅजिस्ट्रेटचा अहवाल मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आला. अक्षय शिंदेला दुसऱ्या प्रकरणात तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला होता. अक्षयने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी स्वसंरक्षणार्थ केलेल्या कारवाईत अक्षय मारला गेला असं पोलिसांचा दावा होता, पण तो कोर्टात टिकला नाही. स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला असं पोलिसांचं म्हणणं पटणार नाही, हे संशयास्पद आहे असं न्यायालयीन चौकशीच्या अहवालात म्हटलं आहे. कायद्यानुसार योग्य ती कारवाई करू अशी सरकारी वकिलांनी कोर्टात माहिती दिली. ही बनावट चकमक आहे असं आमचं म्हणणं होतं. त्यासाठी गुन्हा दाखल करावा, न्यायालयाच्या देखरेखीखाली तपास व्हावा अशी आमची मागणी होती असं अक्षय शिंदेच्या आई-वडिलांच्या वतीने खटला लढवणाऱ्या वकिलाने सांगितलं. ही बनावट चकमक असून एक प्रकारची हत्या आहे हे मॅजिस्ट्रेटच्या अहवालातून समोर आलं आहे. आता पुढच्या कारवाईवर आमचं लक्ष असेल असं अक्षय शिंदेच्या आई-वडिलांचे वकील अमित कटानरवरे म्हणाले. न्यायाधीश रेवती मोहिते आणि न्यायाधीश नीला गोखले यांनी मॅजिस्ट्रेटच्या अहवालाचा आढावा घेतला. पोलीस व्हॅनमध्ये असताना अक्षयने बंदूक खेचून घेतली, गोळीबार केला, त्यात एक पोलीस जखमी झाला. त्यावेळी स्वसंरक्षणार्थ आम्हाला गोळीबार करावा लागला असं पोलिसांचं म्हणणं होतं. याबाबत आता काय निकाल लागतो याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. lokshakti live news bureau, Badlapur.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.